सुंदर सुंदर कलेक्शन यांच्याकडे. 150-150 रुपयाला छान असे बघा पोटल्या आहेत. हे बघा, 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे बघा, सुंदर सुंदर वर्क केलेलं आहे छान अशा येलो कलरच्या साडीवर, ड्रेसवर, पिंक कलरमध्ये आहे, ही एक गोल्डन कलरमध्ये आहे. हे पण छान असा मोती वर्क केले याच्या. तुम्हाला नंतर बार्गेनिंग केलं तर भाव कमी होतील. हे बघा, यांनी बनवलेले आहे, स्वतः हाताने बनवलेले आहे. छोटे छोटे पाऊच पण आहे जे मस्त हेवी वर्कमध्ये आहेत. या सगळंच काय तर बघा 200, 250, 300 अशा रेंजमध्ये आहे, जसे घेऊ त्याप्रमाणे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे दादरला आणि इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पर्सचं खूप छान छान कलेक्शन, ज्या पार्टीसाठी किंवा लग्नासाठी छान छान साड्यांवर potali किंवा पर्स अशा वर्क केलेल्या असतात, तर त्या कुठे मिळतात ते तुम्हाला दाखवते आणि कोणकोणत्या व्हरायटीमध्ये आहेत ते पण दाखवते. दादरची ईस्ट साईड आहे आणि हा हिंदमाता एरिया आहे. इथे साड्यांचा किंवा कपड्यांचा मोठा मार्केट आहे. तिथे तुम्हाला एक शॉप दाखवते, तिथे खूप छान अशा पोटल्या किंवा पर्स ज्या पार्टीसाठी किंवा लग्नासाठी साडीवर मॅचिंग किंवा कुठल्याही प्रकारचे, जास्त करून गोल्डन वगैरे असतात, तर त्या प्रकारच्या सगळ्या पर्सेस तुम्हाला दाखवते, पोटल्या आणि काय काय रेंजमध्ये आहे ते पण दाखवते तुम्हाला मी. किती सुंदर सुंदर कलेक्शन यांच्याकडे, मस्त असा कलेक्शन आहे पर्सचा. हे 150-150 रुपयाला छान असे बघा पोटल्या आहेत. काय पोटल्या म्हणतात, पर्स म्हणतात, हे छान असे पर्स आहेत. पर्स भरपूर पर्स आहेत आणि पोटल्या पण आहेत. हे बघा, 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे बघा, सुंदर सुंदर वर्क केलेले आहे, छान असे हँडवर्क केलेले आहेत आणि मस्त मोती वर्कमध्ये आहेत, सिरोस्की वर्कमध्ये आहेत.
150 में
खूप सुंदर सुंदर वर्क आहे कपड्यामध्ये आहेत या.
लेवनी उशीन पटपट बोल.
आणि हे बघा,
लेवनी नहीं ना पता.
ये कैसी है?
वो पैकिंग वाला दूं?
ये कैसी है?
पीस दो ना.
हे असा 600 का कम हो जाएगा ना?
ये 600 का मैडम. हाँ, कम बेस होएगा.
हां, कमी होणार. आल्यानंतर बार्गेनिंग करा आणि त्याच्यानंतरच घ्या. बार्गेनिंग तुम्ही जसं ज्याप्रमाणे कराल त्याप्रमाणे तुम्हाला म्हणजे वस्तू मिळेल इथे. हे बघा, छान कलेक्शन आहे बघा, मस्त. हा येलो कलरच्या साडीवर, ड्रेसवर सुंदर दिसेल.
पैसे दूं ना आपको? पैसा
हे बघा, हा मरून कलरचा potali आहे आणि ही गोल्डन कलरची आहे. हे बघा, ही आहे ती मस्तपैकी वेल्वेटमध्ये आहे. आणि हे बघा, पिंक कलरमध्ये आहे, ही एक गोल्डन कलरमध्ये आहे. हे बघा, हे पण छान असं मोती वर्क केले याच्यावर. हे बघा, हे पण मस्त अशी गोल्डन सिल्वर वर्कमध्ये केले, पूर्ण डायमंड आणि सिल्वर वर्क केलंय. आणि ही पर्स आहे.
हे बघा, छोटी पर्स आहे, हा जर हँडलमध्ये घेऊ तर त्याप्रमाणे. आणि ही पण छान आहे बघा, मस्त.
पट्टा वाला सिंगल
हा हे बघा, हे पण किती सुंदर आहे, बघू शकता.
है।
बघ किती सुंदर आहे potali.
लेना लेता है, कम बेस करके दे देता है, भाव बोलता है उसमें।
हा अच्छा, भाव आल्यानंतर तुम्हाला नंतर बार्गेनिंग केलं तर भाव कमी होतील. तर मस्त असे छान भरपूर वर्क केले याच्यावर. अच्छा,
भुलेश्वर नहीं बीती बाइकला ऐसे ही
नाही बनाय, हे बघा, यांनी बनवलेले आहे, स्वतः हाताने बनवलेले आहे. अर्धा माल ते विकत आणतात आणि अर्धा स्वतः बनवतात.
वो आइटम हो गया वो वाला, वो बाहर से लगा
कोणसा ये भी आप बनाते? अच्छा, बाहेर हे बाहेरचे पण दाखवते नंतर, पहिले हे आतले थोडे पण आपण डिझाईन बघूया. वाव, हे सुंदर आहे. ये भी दिखाओ ना ब्लॅक वाला. हे बघा, पॅकिंग आहे याच्यात. हे बघा किती सुंदर आहे बघा, मस्त हेवी वर्क. ये कितने का रेंज आहे? बघा, 1000 रुपये, 1500 रुपये अशी रेंज आहे. 400, 500, 200, 300 अशा रेंजमध्ये आहेत.
है ना।
आणि असे छोटे छोटे पाऊच पण आहे, जे ड्रेसवर किंवा मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी मस्त असे पाऊच आहेत. हे बघा, हे पण सुंदर असे पाऊच आहेत छोटे छोटे. हे कैसे आहे छोटा पाऊच? 100-100ला पाऊच आहे ते. आणि हे बघा, तर असं कलेक्शन आहे सगळं. हे कैसे आहे? ये कितने का है? हे बघा, 200, 250, 300 अशा रेंजमध्ये आहे, जसे घेऊ त्याप्रमाणे. 200 200ला आहेत पर्स, छान आहेत असे मोती वर्कला, मस्त आहेत बघा. हे बघा, मस्त मस्त आहे. ते खाली पण लावले सॅम्पल म्हणून. आणि या शॉपमध्ये पण मस्त मस्त आहेत कलेक्शन, छान छान कलेक्शन आहेत. वरती पण बघू शकता. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. मीना लेदर वर्क्स म्हणून शॉपचं नाव आहे आणि दादर ईस्टला हे शॉप आहे, हिंदमाता एरियामध्ये. आणि बाजूला बघू शकता इथे दादासाहेब फडके रोड, दादर, मुंबई, इथे सेंट्रल रेल्वेचा ऑफिस आहे, त्याच्या बाजूला हा शॉप आहे. जर आले तर जर घ्यायचे असेल असे पोटल्या पर्स वगैरे पार्टीसाठी वगैरे तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. हे बघा, अजून पण इथे बघू शकता मस्त हेवी वर्कमध्ये आहेत या. सगळंच काय तर ओपन करून आतमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर चला मंडळी, तर मंडळी इथे बघू शकता खूप छान छान अशा पर्स आहेत. तर आले तर इथे नक्की शॉपला व्हिजिट करा. तर मंडळी, आजचा हा माझा potali पर्सचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.